मित्र हो, असं आहे की ज्या अभ्यासकांनी आपल्यासमोर भारताचं हे सामाजिक चित्र मांडलं त्याच्यातले श्रीनिवासन एक महत्वाचे. ते काय म्हणाले? ते म्हणाले संस्कृतायझेशन, अपवर्ड मोबॅलिटी, वरच्या जातींचं अनुकरण करण्याची आपल्याकडे प्रेरणा असते, प्रवृत्ती असते. वरच्या जाती कसे कपडे घालतात, त्या शिक्षण कसं घेतात, राहतात कसं, बोलतात कसं, उच्चार कसे, अपवर्ड मोबॅलिटी असं आपण ज्याला म्हणतो. हे आपल्या देशातलं सूत्र, संस्कृतायझेशन, संस्कृतीकरण, थिअरी ऑफ संस्कृतायझेशन असं डॉक्टर श्रीनिवासन यांच्या थिअरीला म्हणतात. आणि ही खूप महत्त्वाची थिअरी आहे बरं का. आता मुद्दा काय आहे, सामाजिक न्यायाच्या पातळीवर हे एकीकडे होतं हे खरं आहे, परंतु 52 सालापासून एक नवा भारत जन्माला आला आणि नवा इंडिया या भारतावर राज्य करायला लागला. हे दोन्ही 52 नंतरची देणगी आहे. अधिकृतपणे म्हणायचं तर थोडीफार आधी होती, नाही असं नाही. 52 साली पहिल्या निवडणुका झाल्या. 4 जानेवारी 52ला भारतामध्ये सार्वत्रिक निवडणूक पहिल्यांदा झाली आणि तिथपासून भारत एक नवा निवडणूक व्यवस्थेतला भारत आपल्यासमोर आला. 62 पासून 2009 पर्यंतच्या सगळ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये 54 मतदारसंघ असे आहेत की जिथं कुठल्याही पक्षाचा असला तरी सत्ताधारी जातीचाच उमेदवार निवडून येतो, आरक्षण नसलं तरी. 54 मतदारसंघ महाराष्ट्रात असे आहेत की जिथं दुसऱ्या जातीचा माणूस निवडूनच येत नाही, रिझर्वेशन नसताना बरं का, रिझर्वेशनची चर्चा नाही चाललेली, हे अघोषित रिझर्वेशन जे आहे सत्ताधारी जातीचं. आणि या पार्श्वभूमीवर आता मी राज्य मागासवर्ग आयोगात काम करतो. काय चमत्कार घडलाय महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये तुम्हाला माहिती आहे. संस्कृतायझेशनची थिअरी थोबाडावर आपटली आहे, शीर्षासन करून उभी आहे. आता प्रत्येक जात येते आणि आयोगाला सांगते आम्हाला मागासवर्गीयात घाला, आम्हाला OBCत घाला. OBC म्हणतात आम्हाला भटक्या विमुक्तात घाला, भटक्या विमुक्त म्हणतात आम्हाला SC ST मध्ये घाला. त्यांना म्हणलं कसं काय, ते म्हणतात काय असेल चहा पाणी करू तुमचं, करून टाका. निकष बिकष कशाला सांगता आम्हाला. 100 पेक्षा जास्त जातींचे अर्ज आहेत. आणि म्हणून मित्र हो, आता पुरोगामी महाराष्ट्राला मागासपणाचे डोहाळे लागलेले आहेत. आणि मागासपणाचे डोहाळे लागल्याच्या नंतर आम्हाला OBCत घाला, आम्हाला राखीव जागा द्या, आम्हाला राखीव जागा द्या, या पद्धतीने चर्चा वाढत वाढत इथपर्यंत आल्यात की सत्तेची सूत्र ज्यांच्या ताब्यात आहेत त्यांनाच आरक्षण घ्यायचं आहे. हे आरक्षण संपवण्याचं एक नवं तत्वज्ञान जन्माला येताना आपण बघतो आहोत. मराठीचं वय किती असं म्हणलं की आपण सांगतो 800-900 वर्ष. ज्ञानेश्वर, चक्रधर, मुकुंदराज हे आपले पहिले ग्रंथकार 12व्या 13व्या शतकातले असं आपण म्हणतो. आता माझी तक्रार काय तुम्हाला सांगतो. अभिजात मराठीवर काम करतोय म्हणून मी राजाराम शास्त्री भागवत, नावं नीट आहे का, श्रीधर व्यंकटेश केतकर, इरावतीबाई कर्वे, राजवाडे, इतिहासकार राजवाडे, आणि महामहोपाध्याय वावी मिराशी या 5 महान लोकांची साक्ष काढून तुम्हाला सांगतो, मराठीचं वय 2500 वर्ष आहे असे शिलालेखापासूनचे पुरावे आम्ही आता उपलब्ध करून घेतलेत. 2219 वर्षापूर्वीचा शिलालेख आहे मराठीतला पहिला, तो आहे पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नरच्या जवळ नाणेघाटामध्ये. इसवी सन पूर्व 207 ही त्याची लिखाणाची वर्ष किंवा कालावधी आहे त्याचा, म्हणजे आज 2012 साली 2219 वर्षापूर्व झाली. हा ब्राह्मी लिपीतला शिलालेख आहे मराठीतला, ज्याच्यामध्ये महारठी असा स्पष्ट उल्लेख आहे. 20 ओळीचा शिलालेख आहे, अनेक शब्द उडून गेलेत पण महारठी मात्र कायम आहे. आणि बिहारमध्ये लिहिल्या गेलेल्या विनय पिटकामध्ये 2250 वर्षापूर्वीच्या ग्रंथामध्ये महाराष्ट्र आणि मराठीचा उल्लेख आहे. श्रीलंकेमध्ये लिहिल्या गेलेल्या दीपवंश आणि महावंश या बौद्ध ग्रंथांमध्ये सिंहली भाषेमध्ये मराठीचा उल्लेख आहे. आणि बृहत्कथा हा जम्मू काश्मीरमध्ये लिहिला गेलेला पैशाची भाषेतला ग्रंथ, लेखक मराठी होता गुणाढ्य नावाचा, त्याच्या पुस्तकामध्ये मराठी भाषेतले संवादच्या संवाद आहेत. भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये आमच्याकडे 80 हस्तलिखित आहेत 2000 वर्षापूर्वीची मराठीतली. हे मी तुम्हाला एक वेगळा विषय आहे पण एवढ्यासाठी सांगतो की मराठीचा अभिमान म्हणजे फक्त खळक फटाकनीच व्यक्त करता येतो असं नाही. मराठीचं वय, मराठीची श्रेष्ठता, मराठीची समृद्धी याच्याकडे लोकांचं लक्ष वेधून सुद्धा मराठीचं मोठेपणा आणि आपलेपणा आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येतो.